तर इथं माझी पूजासुद्धा झालेली आहे. सकाळचं जे देवीचं उद्यापन वगैरे होतं ते आणि इथं पिशवीत भरून ठेवलं सगळं. देवपूजासुद्धा झालेली आहे माझी, आता सोडायचं फक्त ते.
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? ए थांब. मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला, सकाळ सकाळ बहुतेक कामं झालेले आहेत. वाजले ते म्हणजे 9:30 आणि लवकर उठलेली थोडी, उद्यापन वगैरे केलं, थोडासा शिरा दाखवला आणि गौरांश आज लेट उठला, जवळजवळ 9:15 वाजता उठला आणि ते पण मी लाईट लावली म्हणून उठला, नाहीतर मग हे सगळा पसारा असाच राहिला असता.
आणि मी लेट लेट उठलाय.
म्हणजे मच्छर झाली, परत चादरी, हे सगळं असंच राहिलं असतं, म्हणून मग मी त्याला उठवला. आणि आता हे नाश्ता करतात, गौरांशला सुद्धा नाश्ता देते, आंघोळ करून घेतले त्याची. आणि आम्ही चाललो आहे बाहेर, तर मग त्याला भाऊ नेणार आहेत, तर भाऊंना पण सांगायचं आहे, गौरांश ते फाडायचं आहे तुला, भाऊंना सुद्धा सांगायचं आहे जरा नीट न्या. आणि हे सुद्धा त्याला त्या पिशवीत टाकून द्यायचं आहे. टोपी बनवली मी अशी. ए टोपी पण घेऊन जाई, टोपीला काहीतरी चिटकवायचं इथं.
फ्रुटी.
हां, फ्रुटी चिटकव. आणि अशी टोपी बनवले छोटीशी, आता मर्दी कसं होईल तसं. फ्रुटी आणायला सांगितले का आणि फ्रुटी मग चिटकवायला सांगणार चिकट टेपने. आता चला, टाईमसुद्धा होत आहे आम्हाला, तर माझी तयारी करते, बॉटल वगैरे भरते. जा शुनू, याला नाश्ता द्या.
काय देऊ?
जा, जवळा भाकरी नाही.
भाकरी कुठे?
मग गौरांशला इथं रेडी केलेलं आहे. रेडी म्हणजे आता जरा बघण्यासाठी.
आता थांब, काय बोलणार बघू दे, काय बोलू नको. स्टार्ट, बोल.
नमस्कार.
नीट बोल.
माझे नाव गौरांश सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव मिलन विद्या मंदिर. मी आज बनलाय
वरती बघ.
हेल्दी फूड आणि Junk food.
जंक फूड. तिकडं बघ.
जंक फूड मी.
ए, नीट बोला सोनू. हा काय मी जाऊ? हा हा, लाजू नको, पुढं बघून बोल. हा, सगळं सांगून निघायला पाहिजे. चला, निघाले मी, सगळं सांगून तर निघाले आईला सुद्धा आणि भाऊंना सुद्धा सांगितले. बघू आता काय करतात, कसं करतात ते, नंतर तरी फोन करते. आणि हे देवीचं सोडायला सुद्धा घेतलं आहे. बघूया, छोटी गाडी घेऊन चाललेलो आहोत आम्ही. कसं बोलणार त्याचं टेन्शन आलं आहे मला मेन म्हणजे.
बघू, नंतर फोन करते. चलो, गाडी काढलेली आहे आणि इथंच खाडीमध्ये गार्डन आहे. चमकवले गाडी एकदम. तरी मातीचे आहेतच. पाण्याची बॉटल तुम्ही काढलेली का?
हा, घेतली का?
नाही घ्या.
चला फटाफट.
फटाफट. आज गाडी जरा चमकवले.
हा, फटाफट चला, लेट झालं आपण. माझ्यामुळे लेट झालं तर चालतं, तुझ्यामुळे लेट झालं नाही पाहिजे ना.
तू हा आता यांच्या मुलं झाले ना लेट, मग चालणारच ते.
ठीक आहे, चला. चालतं, समजलं ना?
शांतपणा करू नका, शांत राहा. हे सोडायचं आहे, लक्षात ठेवा. चलो, गौरांश कसं काय बोलते ते मला टेन्शन आलं. आता फोन समोर बोलायला, कॅमेरा समोर लावलं तर जरा खाली बघून बोलत होता. खाल्लं काय नाही मी, चहामध्ये काय तर खाल्लंय, पाणी घेतलंय, बरं झालं. तर केळा घेतला, केळा खाते मी पटकन गाडीतच. किती वाजतील काय माहिती. चला आता इथं आशीच्या बिल्डिंगला थांबवलंय. हे चालले सोडायला. नीट सोडा. देवी मातेश्वरी. सगळं मागलं मागलं. प्लास्टिकची पण सोडली, प्लास्टिकची पण टाकली.
हा? सगळंच टाकलं. आता टाइम कुठं होतं ते पण त्याच्या पाठीमागे काय आहे ते बघायला पाहिजे. ही भिंत डोक्यापर्यंत घेतली त्यांनी भिंत.
म्हणून ना देवा.
नाही, आवर्ती झाला म्हणजे काहीतरी आहे.
हा काय रे, पुढं तरी थांबवायची मग.
नाही, लागून गेली ती, अशी लागून मग खाली पडली.
काम बिम नाही ना चालू खाली? <laughs> देवा, असं काय केलं? पाणी बघून टाकायला पाहिजे होतं. इकडंच मग काम चालू असेल. हे लावलंय ना तर काम चालू. चला, झालं देवीचं विसर्जन. चला, काम झालेलं आहे. आणि आता मी एक वडापाव खाल्ला तिथं, तो जरा छान लागला मला, म्हणून परत हे गेलेत आणायला, गाडी इथं लावले. आणि आता आम्ही परत खाते, कारण भूक लागले. सकाळपासून काय नाही खाल्लं, चहा पिलेला आणि ते दोन खाऱ्या खाल्लेल्या, त्याच्यात बस दोन केळी खाल्लेली. तर आता भूक लागलेली आहे मला. आणि हे आल्यावर जरा तुम्हाला काहीतरी सांगते मी.
आता येते रे वडापाव घेऊन. वडापाव मस्त होता गरम गरम असा आणि मिरची टाकल्यावर तर एकदम एक नंबर. आता गौरांशला घेऊन गेले वाटतं भाऊ, आईंचा फोन आलेला, मला नाही आला, यांना आलेला. तर आता बघू आणायला तर मी जाते, तोपर्यंत पोचेलच. काय केलंय काय नाही आता देवाला माहिती. तोपर्यंत बघूया, आता ही आल्यावर कंटिन्यू करते ब्लॉग. चलो आता चाललो डायरेक्ट गौरांच्या स्कूलमध्ये. बघूया भेटतंय जायला, भेटेल तोपर्यंत पोचू आम्ही. वाजले किती? माझा घड्याळ रिपेअरला न्या, आता नवीन द्या मला.
12:45. नवीन घ्याय.
एकदम हे झालं, आता किती वर्ष झाली घेऊन त्याला. त्याच्यामुळं बघू आता गौरांच्या स्कूलमध्ये डायरेक्ट जायचं. मस्त दोन वडापाव खाल्लेत, तर कितीला सुटते त्याच्यावर आहे, नाही तर मग मला भूक लागायची परत. चलो, आणि आमच्याकडे good news आहे. ऐकू येतं का नाही तुम्हाला?
कशी वाजतात भांडी आमच्या गाडीन पाठीमागे.
अलिबागची भांडी, अलिबाग म्हणून फिरून आलेली भांडी वाचतात.
अलिबाग. हा ना.
चलो, good news, good news. झाल्यावर खुशी बघायची काय हो? झाल्यावर खुशी बघायची काय होते त्याच्यावर आहे.
काही होऊन द्या, सतावणार तर तुलाच आहे.
पोरगी झाली तर जरा खूप आनंद होणार, पोरगा झाला ना तर यांना खूप आनंद होणार, कारण आला जोडीदार, म्हणजे तसा आनंद नाही, वेगळा आनंद त्यांचा.
हा, अजून एक धोंडू माझ्या जोडीला.
हा, आणि पोरगी आली तर मनापासून आनंद होणार त्यांना. हा <laughs>
हा, काही होऊन दे, चांगलं होऊन दे. पण मला वाटतं लक्ष्मी येणार.
चलो आता घरी आहे. आज आहे पोपटी. पोपटीचं सामान घेतलंय त्यांनी, इकडं बघू शकता. आणि व्हेज पोपटी नाही, ही नॉन व्हेज पोपटी आहे. आणि आमचा अजून मार्गशीर्ष महिना संपला नाही. मार्गशीर्ष महिना संपला की मी पहिला घरी जाणार आहे, कारण मला ती बोयठा का बोहिऱ्या काय बोलतात ते खायचं आहे तळलेलं.
बोयटा आज सकाळी होत्या ट्रॉम्बेला 300ला ताट.
आता खायचं नाही ना, मार्गशीर्ष महिना कुठं संपलाय.
अच्छा.
आणि मस्त घरी एवढ्या मोठ्या मोठ्या येतात ना ताज्या ताज्या.
हम्म.
आता गेलेलं तर दोन दोन वेळा आलेल्या, पण खायचाच नव्हता, मार्गशीर्ष महिना होता त्याच्यामुळं माझं राहिले.
हम्म.
आता बघू, हे लोक श्रीवर्धनवरून आले की एक फेरी मारून येईल मी घरी.
31st करायला जा पाहिजे तर.
हा.
हा?
बोलत होते कैलास मामा बोलत होता तिकडंच पोपटी बनवायला या.
हा.
जाऊ पण एक दिवशी मग पोपटी बनवायला तिथं घरी.
कधी?
हा.
जाऊ असं संध्याकाळी इथून निघू, पोपटी खाऊन येऊ रात्री परत.
हा, प्लॅन बनवा.
हो. 7ला निघालो तरी 8ला पोचतोय.
आपण बाबा बाबा येत असतील तर मग ती लोक घेऊ.
हा.
बघू कसं काय ते आता कधी येतात बघूया आणि मग निघायचं मस्त पोपटी करायला. नाहीतरी आमच्या घराजवळच होत्या अंगणामध्ये. चलो वाशी पूल. आता बसलो आम्ही जेवायला दोघं पण, गौरांश आणि मी. आणि मस्त आले आले मग फोडणीचा भात आणि भजी तळली आणि मिरची तळली. गौरांशला पण ए का पहिला खा आणि मग जा.
ए दादा,
गौरांशला पण थोडासा फोडणीचा भात दिलेला आहे ना. आणि गौरांश छान बोलला. टीचर कसा बोलल्या? छान बोलला माझा लेकरू ना. गौरांचे लाड करतात टीचर, गौरांचीच मस्ती करत असते ना. तर त्याला भरवते आणि मी जेवून घेते. आलो तशी त्याच्या शाळेतच गेलो हा.
मला पहिला.
बघितलं तुम्हाला? गेटाच्या इथं होते मी. चला आता जेवून घेतो मस्त. चलो, भाकरी झालेले आहेत आणि कपडे सुद्धा धुवून घेतले. सकाळी धुवायला नाही भेटले तर आता धुवून घेतले कपडे. गौरांशला पाठवलं इस्त्रीचे कपडे द्यायला. आता चालले मंदिरात घेऊन त्याला. तर चला आता मंदिरात घेऊन जाते स्तोत्र बोलायला. आणि फॅन्सी ड्रेसमध्ये तो छान बोलला, एकदम मस्त बोलला. थोडीशी क्लिप टाकेल मी याच्या पुढं, तुम्ही बघा. जोरात बोल.
माझे नाव गौरांग सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर. माझ्या बाईंचे नाव शालिनी. माझ्या बाईंचे नाव अनिताबाई. मी आज बनलोय
हेल्दी.
जंक फूड आणि हेल्दी फूड.
फूडनी आपल्या पोट दुखतं. जंक फूडमध्ये किडे असतात. जंक फूडनी
ए शिव, जाऊन बस तिथं. तिच्या
जंक फूडनी आपलं पोट दुखतं. जंक फूडनी आपल्याला दवाखान्यात जायला लागतं. डॉक्टर कडू औषध देतात. जंक फूड खायचं नसतं. हेल्दी फूडनी आपल्याला बुद्धी मिळते. जंक फूडनी आपल्याला चालणं नाही होत. हेल्दी फूडनी आपल्याला ताकद मिळते. हेल्दी फूड आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. हेल्दी गाजर आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. कोबी खायची असते. कोबी आपल्या शरीरासाठी चांगलं असते.
काय करते?
कडधान्य कडधान्य खायचे असतं. चणे खायचे असतात. गाजर खायचे असतं. पालक भाज्या, कोबी ते खाल्ल्यावर आपल्याला चांगली बुद्धी मिळते. जंक फूडनी आपल्याला आपल्या शरीरासाठी हानिकारक परिणाम होतो. जंक फूडवर टाळा लावे, हेल्दी फूड खावे. नमस्कार.
कसं दिसतंय? कशी लावले बघ, नाकावर आले.
नाकापर्यंत.
येडा.
लय मोठी आहे त्याची.
अशी लावतात का? बोल, चल आता. चलो, आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, तोंड जरा हे होते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडं मच्छर जाळी बांधायचं काम चालू आहे. हे ना खूप डेंजरवाले मच्छर आले, लय बेकार मच्छर आले, चावतात तसेच ना गौरांश. अरे, वाजवता येते.
तिथं कोपऱ्याला घुसव.